नमस्कार. आपल्या विनोदी शैलीतून अनेकांना हसवणाऱ्या एका विनोदवीराचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनाची बातमी मिळताच मनोरंजन विश्वातून शोक व्यक्त केला जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते प्रसिद्ध अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक कुंदन शहा यांचे मुंबईत हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. ते एकोणसत्तर वर्षाचे होते. अनेक हिंदी सिनेमांसह त्यांनी टी व्ही मालिकांचेही दिग्दर्शन केले होते. कुंदन शहा यांनी दिग्दर्शित केलेला जाने भी दो यारो हा सिनेमा सुपरहिट ठरला. याशिवाय कभी हाँ कभी ना, क्या कहना, दिल है तुम्हारा यांसारखे अनेक सुपरहिट सिनेमे त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीला दिले. सिनेमांसह छोट्या पडद्यावरही त्यांनी आपली छाप पाडली होती. नुक्कड आणि वागले की दुनिया या मालिकाही त्यांच्या विशेष गाजल्या. तर अशा सुप्रसिद्ध कलाकाराला आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.